हा प्रश्न आहे आपल्याकडे, दोन संख्यांचा लसावी 48 असून मसावी 4 आहे, तर त्या संख्या शोधा. कसं सोपं आहे, चुटकीत कसं. हे बघा, याचं सूत्र काय आहे? लसावी भागिले मसावी, लसावी भागिले मसावी, बरोबर. इथं काय येणार आहे? असामायिक अवयवांचा गुणाकार. आणि मोठी संख्या कशी येईल? मोठा असामायिक अवयव, मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी. सेम इथं काय छोटी संख्या कशी येणार आहे? छोटा असामायिक अवयव गुणिले मसावी, बरोबर. आता आपल्याला असं किती? 48 भागिले मसावी किती आहे? 4, 4 1 4, 4 1 4, 4 2 8. इथं काय आले आपलं? 12. 12 काय असामायिक अवयवांचा गुणाकार आहे. 12चे असामायिक अवयव कोणते? 3 व 4, 4 त्रिक 12, हे झाले असामायिक अवयव. आता मोठी संख्या कशी काढणार आहे आपण? मोठी संख्या मसावी किती आपला? मोठी संख्या म्हणजे मोठा असामायिक अवयव गुणिले मसावी. मसावी किती आहे? 4. मोठा असामायिक अवयव इथं गुणिले 4, इथं गुणिले 4, 4 त्रिक 12, 4 चोक 16. आल्या आपल्या त्या संख्या. एक संख्या आहे 12, एक संख्या आहे 16. कळलं? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नॉलेजेबल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.